नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण चकली पात्रामध्ये आळूची पानं घालून महिनाभर टिकणारा चमचमीत पदार्थ बनवणार आहोत. तर काय आहे हा पदार्थ, चला पाहूया. तर बघा, हा पदार्थ बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण एक वाटण बनवूया. तर इथे मी सात आठ हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून तुकडे करून घेतल्यात. पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्यात. आता या मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. त्यानंतर एक चमचा जिरे घेतले, एक चमचा ओवा घेतलाय, एक चमचा मोठं मीठ घेतलंय. मोठं मीठ घातलं की आपलं हे लसूण मिरचीचं वाटण पटकन बारीक होतं, पाणी घालायची गरज लागत नाही. आता हे वाटण पाणी न घालता मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घेऊया. तर बघा, हे वाटण असं थोडंसं जाडसर वाटून घेतलंय. त्यानंतर इथं मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलंय. सेम वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. तांदळाचं पीठ अवश्य घालायचंय. तांदळाचं पीठ घातल्यामुळे या पदार्थाला छान चव येते आणि आपला पदार्थ छान कुरकुरीत तयार होतो. त्यानंतर इथे मी आता अर्धा चमचा हळद घालणार आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे. त्यानंतर आता अर्धा चमचा मीठ घालणार आहे. मीठ आपण सुरुवातीला वाटण वाटताना सुद्धा घातलं होतं, त्यामुळं मीठ बेतानच घालायचं आहे. एक चमचा पांढरे तीळ घालायचेत. त्यानंतर आता आपण जे सुरुवातीला वाटण वाटून ठेवलं होतं ते घालायचंय. तर इथं मी लाल मिरची पावडर पण वापरली आहे, कारण माझ्या हिरव्या मिरच्या थोड्याशा तिखटाला कमी आहेत आणि लाल मिरची पावडर व हिरव्या मिरच्या वाटून घातल्या की या दोन्हींचं कॉम्बिनेशनमुळे या पदार्थाला चव छान येते व रंगसुद्धा सुंदर येतो. त्यानंतर इथं मी थोड्याशा पाण्यात चार पाच चिंचेची बोटकं आणि लिंबा एवढा गूळ पाण्यात विरघळवत ठेवला होता. या पदार्थामध्ये चिंच आणि गूळ नक्की घालायचा आहे, म्हणजे या पदार्थाला अजूनच भन्नाट चव येते. तुमच्याकडे जर चिंच नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस पिळला तरी चा चालेल आणि गूळसुद्धा घालायचा आहे. तर आता हे चिंच गुळाचं पाणी आपण या पिठामध्ये घालून घेऊया आणि सुरुवातीला पाणी न घालता हे अगदी छान असं कोरडंच मिक्स करून घेऊया. तर आज आपण अतिशय चमचमीत मस्त असा महिनाभर टिकणारा पदार्थ बनवणार आहोत आणि हा पदार्थ काय आहे हे बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघायला लागेल, तेव्हाच तुम्हाला समजेल की हा झटपट चमचमीत काय पदार्थ आहे. आता इथं मी आपल्या मिक्सरच्या भांड्याचा मसाला वाया जाऊ नये म्हणून थोडंसं मिक्सरचं भांडं पाणी घालून खंगळून घेते. आणि आता हे पीठ आपल्याला एकदम घट्ट भिजवायचंय. पीठ जास्त पातळ भिजवायचं नाही, एकदम घट्ट भिजवायचंय. आपण बेसन पिठाचा वापर केलाय म्हणून ओवा सुद्धा टाकायचा आहे. ओवा स्किप नाही करायचा, कारण बेसन पिठाला थोडासा उग्रवास असतो. बेसन पीठ पचायला जड असतं. ओवा टाकल्याने बेसन पीठ पचायला हलकं जातं आणि हा पदार्थ खमंग लागतो. तर बघा, असं हे पीठ मी एवढं घट्ट मळून घेतलंय, असं घट्टच मळून घ्यायचंय. तर आता हे पीठ आपण पाच मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया, म्हणजे आपलं पीठ चांगलं भिजल. त्यानंतर बघा, मी इथं दहा ते अकरा आळूची पानं घेतलेत. पानं थोडीशी बारीक मोठी आहेत आणि पानं मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता या पानाचं मी असं देठसुद्धा काढून घेतल्यात. एका पानाचा देठ काढायचा शिल्लक ठेवलाय तुम्हाला दाखवायसाठी. तर अगदी पानाच्या बरोबर असा देठ काढून घ्यायचा, म्हणजे आपल्या वडीचे रोल फाटत नाहीत, निसटत नाहीत. तर आज आपण बनवत आहोत झटपट अशी नवीन पद्धतीची आळूची वडी आणि मी तुम्हाला या वडीचे झटपट असे दोन प्रकार करून दाखवणार आहे. तर आता पाच मिनिटानंतर आपलं पीठ सुद्धा छान भिजलंय आणि आता हे पीठ असं या पानांना लावून घ्यायचंय. जास्त पण नाही लावायचं, पातळ पातळच लावायचं. तर बघा, आळूची वडी करायला जास्त झंझट लागते. पानांना पीठ लावा, त्यानंतर त्या वडीचे रोल करा, वड्या शिजवा, नंतर तळा.
त्यासाठी बघा, जास्त झंझट न करता मी तुमच्यासाठी आळूची वडी न वाफवता वडीचे नवीन दोन प्रकार मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर बघा, तुम्ही बघताय मी पीठ किती घट्ट केलंय. एका पानाला आपलं पीठ लावून झालंय. आता दुसरं पान त्याच्यावर ठेवून ह्या पानाला सुद्धा असं पातळ पीठ लावून घ्यायचंय.
हल्ली आळूची वडी विकत आणून खाल्ली जाते, तर विकत न आणता अशी सोप्या पद्धतीने माझ्यासारखी झटपट आळूची वडी नक्की बनवून बघा. पानं थोडीशी मोठी आहेत म्हणून मी आता किचन कट्ट्यावरच पानांना पीठ लावून घेते. किचन कट्टा स्वच्छ करून घेतला आहे.
आमच्या इथं नवरदेवाची मिरवणूक आली, त्यामुळं फटाकडं वाजत्यात, मधून अधून गाणी वाजत्यात. त्यामुळं मी कुठं व्हॉइस ओव्हर देते, कुठं माझा आवाज आहे त्यामुळं तुम्हाला थोडासा आवाज कमी जास्त होईल. तर बघा, मी दाखवते या पद्धतीने असा एकदम घट्ट या पानांचा रोल करून घ्यायचा आहे. आणि आता रोल सुटू नये म्हणून असं सुरुवातीला वरच्या साईडनं भरपूर पीठ लावायचं आहे आणि त्यानंतर मी दाखवते या पद्धतीने वडीचा रोल चांगला दाबून दाबून गुंडाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हाताने सुद्धा दाबून घ्यायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण वडी चाकूने कट करू त्यावेळेस सुद्धा वडीचा रोल सुटणार नाही आणि तेलात तळताना सुद्धा वडीचा रोल सुटणार नाही. तर बघा, मी इथं तुम्हाला दाखवलेल्या पद्धतीने आळूच्या पानांचे पाच रोल तयार करून घेतलेत आणि आपलं इथं एवढं पीठ शिल्लक आहे. तर आपण या पिठापासून आणि मी इथं दोन पानं शिल्लक ठेवलेत, या पानांच्यापासून नवीन पद्धतीची झटपट अशी
चकली पात्रातून आळूची वडी बनवणारे.
बघा, आता हे तयार करून घेतलेले रोल मी डायरेक्ट न वाफवता कट करून घेणार आहे. रोल कट करून घ्यायसाठी धारबाज सुरी घ्यायची आणि रोलला मध्यभागापासून कापायला सुरुवात करायची. तर रोल कट करताना एकदम हलक्या हाताने रोल कट करायच्यात, म्हणजे आपलं रोल तेलात सुटत नाहीत आणि कापताना सुद्धा सुटत नाहीत. तर बघा किती छान रोल कट होत्यात. याचं कारण म्हणजे पीठ एकदम घट्ट तयार करायचं आहे. जर तुम्ही पीठ पातळ तयार केलं तर मग रोल कापले जात नाहीत, पानं सुट्टी होत्यात. तर बघा, मी तुम्हाला दाखवते. बघा, अजिबात सुद्धा या वडीचा रोल सुटला नाही, अगदी घट्ट बसलाय. त्यानंतर बघा, इथं मी तेल अगदी कडकडीत गरम करून घेतले. आता याच्यात आपण या कट केलेल्या वड्या घालून घ्यायच्यात. तर बघा, आहे ना एकदम सोपी पद्धत. अशा जर वड्या तयार करायच्या म्हणलं तर अर्धा तास जातो आणि मग वड्या बनवायचा कंटाळा येतो. अशा पद्धतीने जर तुम्ही वड्या बनवल्या तर तुमच्या वड्या तेलात सुद्धा सुटणार नाहीत आणि वड्या झटपट तयार होतील. आता एका बाजूनी लाल वड्या झाल्या की लगेच या वड्या पलटी करून घ्यायच्यात आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा लालसर रंगावर तळून घ्यायच्यात. तर इथून पुढं जास्त झंझट वाटते म्हणून वडी बनवायचा कंटाळा करू नका. अशा मस्त झटपट वड्या नक्की बनवून बघा. तर बघा, एकही वडी आपली तेलामध्ये सुटली नाही, छान चिकटून बसली आहे. मीडियम गॅसवरच या वड्या तळून घ्यायच्यात. जर तुम्ही फुल गॅसवर या वड्या तळून घेतल्या तर वड्या आतून कच्च्या राहतील आणि वड्या मऊ पडतील. तर बघा, इथं मस्त अशा या वड्या तळून घेतल्यात. या वड्या तळायला मला मीडियम गॅसवर पाच मिनिटं लागलेत. आता या वड्या मी काढून घेते आणि तुम्ही पाहू शकता, बघा अजिबात सुद्धा
आपल्या वडीचा रोल सुटला नाही. आणि कलर सुद्धा बघा किती छान आलाय, किती मस्त वड्या दिसत आहेत. याच पद्धतीने मी सर्व वड्या तळून घेते. जर तुम्हाला तळलेल्या वड्या आवडत नसतील तर तुम्ही या वड्या थोड्याशा तेलावर डीप फ्राय सुद्धा करून घेऊ शकता. तर बघा इथे माझा दुसरा घाणाही तळून झालाय. आता या वड्या सुद्धा मी तेलातून बाहेर काढून घेते. बघा एकही आपला आळूचा रोल सुटला नाही. तर बघा मी तुम्हाला अगोदरच्या सुद्धा वड्या दाखवते. बघा या अगोदरच्या वड्या आहेत आणि या आत्ता परत तळून घेतलेल्या वड्या आहेत. तर बघा इथं माझ्या सर्व वड्या तळून झाल्यात. बघा किती सुंदर वड्या दिसत्यात आणि मस्त बघा मस्त कुरकुरीत वड्या तयार झाल्यात. अजिबात सुद्धा वडीचा रोल सुटला नाही. आतून सुद्धा छान अशा भाजून घेतल्यात. तर बघा अगदी कमी वेळेत फक्त पंधरा मिनिटात आपल्या ह्या झटपट अशा आळूच्या वड्या बनवून झाल्यात. तर मी आता तुम्हाला चकली पात्रातल्या झटपट अशा वड्या बनवून दाखवणार आहे.
तर बघा आता आपली जी ही दोन आळूची पानं शिल्लक ठेवल्यात ती आळूची पानं आता आपण कट करून घेणार आहे. अगदी बारीक कट करून घ्यायच्यात.
तर बघा मी दाखवते या पद्धतीने आळूची पानं अगदी बारीक कट करून घ्यायच्यात. जर तुम्ही आळूची पानं मोठी मोठी कट करून घेतली तर मग ती चकली पात्रात अडकून बसतात आणि आपल्याला व्यवस्थित आळूची वडी तयार करता येत नाही. तर अशा पद्धतीने एकदम बारीक करून घ्यायचे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी जरा जरी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन छान छान पदार्थ तुम्हाला पाहायला भेटतील.
तर बघा अशी ही पानं अगदी बारीक कट करून घेतल्यात. आता आपलं जी ही उरलेलं पीठ आहे त्या पिठात ही पानं घालून घ्यायच्यात. आता ही पानं आपल्याला या पिठात अशी चांगली मिक्स करून घ्यायच्यात. मिक्स करून झालं की इथं मी एक चमचाभर या पिठामध्ये कच्चंच तेल घालणार आहे.
आणि आता पुन्हा एकदा मिक्स करायचंय. तर बघा, सुरुवातीच्या आळूवडीला आपण तेल घातलं नव्हतं, पण आत्ता जी आपण चकली पात्रातून आळूची वडी बनवणार आहे त्या पिठामध्ये मी तेल घातलंय. तर बघा, इथं हे पीठ असं मळून घेतलंय. जर तुमचं पीठ पातळ झालं असेल तर त्यात थोडंसं डाळीचं पीठ टाका, नाहीतर तांदळाचं पीठ टाका. आता आपण असा याचा गोळा बनवून चकली पात्रात घालून घेणार आहे. इथं मी चकलीची प्लेट अगोदरच घालून घेतली आहे. तर बघा, जसं तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, चकली पात्रात आळूची पानं घालून तर बघा काय बनतंय. तर बघा, हाच तो प्रकार आपण बनवणार आहे. आणि आता मी इथं या पिठाच्या छोट्या छोट्या अशा वड्या करून घेणार आहे. वड्या छोट्या छोट्याच करायच्यात. तर बघा, तुम्ही बघू शकता अशा छान मस्त छोट्या छोट्या वड्या केल्यात आणि या हाताने सुद्धा उचलता येतात. पीठ घट्ट असलं की अशा छान वड्या तयार होत्यात. तर आता याच पद्धतीने मी या सर्व पिठाच्या वड्या तयार करून घेते. तर बघा, इथं माझ्या सर्व वड्या करून तयार झाल्यात. तुम्ही याला चकल्यासुद्धा म्हणू शकता.
आता आपण या तळून घेणार आहे.
तर बघा, इथं मी या वड्या तळून घेण्यासाठी तेल एकदम कडकडीत गरम करून घेतलंय. तेल एकदम कडकडीतच गरम करून घ्यायचंय. जर तेल कडकडीत गरम करून घेतलं नाही तर मग आपल्या वड्या नरम होऊ शकतात. त्याच्यामुळं कडकडीत तेलातच या वड्या घालायच्यात आणि त्यानंतर मीडियम गॅसवर या वड्या तळून घ्यायच्यात, म्हणजे या वड्या चांगल्या कुरकुरीत होतील.
तर बघा, अशा उलट पुलट करून या वड्या लालसर रंगावर तळून घ्यायच्यात. तर बघा, छान अशा लालसर रंगावर या वड्या तळून घेतल्यात आणि या वड्या छान कडकसुद्धा झाल्यात. आता या मी तेलातून बाहेर काढून घेते. खरंच मी सांगते म्हणून तुम्ही या अशा चकली पात्रातल्या आळूच्या वड्या नक्की बनवून बघा, खायला खूप छान लागतात. मी नेहमी अशाच वड्या बनवते. तर बघा, माझ्या सर्व वड्या तळून झाल्यात आणि तुम्ही पाहू शकता आपण किती थोडं तेल ठेवलं होतं. आपल्या वड्यांनी अजिबात सुद्धा तेल पिलं नाही. जरी तुम्ही या दोन्ही प्रकारच्या वड्या तळून खाल्ल्या तरीसुद्धा त्या तेलकट लागणार नाहीत.
तर बघा, इथं दुसऱ्या प्रकारच्या वड्यासुद्धा तळून झाल्यात आणि बघा किती सुंदर दिसतात. मस्त छान कलर आलाय आणि यासुद्धा वड्या खायला छान लागतात. तर बघा, ऐकला का आवाज? किती कुरकुरीत ह्या वड्या झाल्यात. तर अशा झटपट चकली पात्रातल्या आळूच्या वड्या नक्की बनवून बघा, खायलासुद्धा छान लागतात आणि झटपट तयार होतात. तर बघा, आज मी तुम्हाला दोन प्रकारच्या झटपट अशा आळूच्या वड्या बनवून दाखवल्यात. तुम्हाला यातील सोपी पद्धत कुठली वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आळूची वडी बनवायला जास्त झंझट वाटत असेल तर अशा माझ्या पद्धतीने दोन प्रकारच्या न वाफवता वड्या नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.